नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्त हो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा स्वभाव हा वेगळा असतो आणि याच कारणामुळे प्रत्येक राशीचे नशीब देखील वेगळे असते. ज्योतिषशास्त्रात एकूण 12 राशींचे वर्णन केले आहे आणि सहावी राशी आहे ती म्हणजे कन्या. कन्या राशीच्या लोकांमध्ये अनेक शक्ती असतात, पण त्यांच्यात काही कमकुवतपणाही असतो. त्याचा स्वामी ग्रह स्वतः बुध आहे, म्हणून कन्या ही सर्वात बुद्धिमान राशी मानली जाते. कन्या राशीचे लोक बहुधा बुध ग्रहांच्या प्रवाहात सर्वात खाली आढळतात. या राशीचे लोक बुद्धिमान, हुशार आणि संवादात प्रवीण असतात. बुध राशीच्या कन्या राशीत जन्मलेल्या लोकांचे काही गुण त्यांना जमिनीवरून सिंहासनावर घेऊन जातात आणि काही कमकुवत गुण त्यांच्या जीवनात संघर्षाला सामोरे नेऊन देतात. पण कन्या राशीचे लोक कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक यशस्वी होऊ शकतात हे तुम्हाला माहिती आहे का? त्यांच्यासाठी कोणता रत्न, रंग आणि उपाय सर्वात शुभ आहे? आज मी तुम्हाला कन्या राशीच्या राशीबद्दल अशी काही माहिती देणार आहे जे जाणून घेतल्याने कन्या राशीच्या लोकांच्या मनात उत्पन्न झालेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळून जातील. पण प्रतीक्षा करा, काही रहस्य आहेत जी व्हिडिओच्या शेवटी उघड होतील. त्यामुळे व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्या राशीचे सर्वात अचूक आणि सखोल विश्लेषण देणार आहे. पण त्याआधी भक्तांनो, तुम्हालाही लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्या पाठीशी राहावी असं वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. कृपया कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा. आता महत्त्वाच्या प्रश्नावर बोलूया. कन्या राशीचे कुलदैवत कोण आहे? देवी दुर्गा की कन्या राशीसाठी नशीबवान असणारी देवी महालक्ष्मी? तर भक्तांनो, देवी दुर्गा आणि महालक्ष्मी या दोनही देवी कन्या राशीसाठी अत्यंत नशीबवान असणाऱ्या देवी आहेत, ज्या भक्तांच्या नशिबाच्या रेषा पालटून त्यांच्या जीवनात पैसा, समृद्धी हे सर्व भरभरून देतात. कन्या राशीसाठी महालक्ष्मी आणि माता दुर्गा यांची कृपा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. माता दुर्गा ही कन्या राशीची कौटुंबिक देवता मानली जाते. माता दुर्गाच्या रूपातील माता चंद्रघंटा ही त्यांची कुलदेवी मानली जाते. कन्या राशीच्या लोकांनी नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. माता राणीला लाल फुले आणि गूळ, हळद अर्पण करणे शुभ मानले जाते. भक्त हो, कमेंटमध्ये जय माता चंद्रघंटा लिहा. कन्या राशीचा त्रास कधीपासून संपणार? 2025मध्ये कन्या राशीच्या लोकांना जुलैनंतर समस्यांपासून आराम मिळू लागेल. यावर्षी राहू आणि केतूच्या स्थितीमुळे त्यांच्या जीवनामध्ये काही आव्हाने येतील.
मात्र गुरुच्या अनुकूलतेमुळे जुलैनंतर आर्थिक स्थिती सुधारेल. बुधवारी नियमितपणे गणेशाची पूजा केल्यास अडथळे दूर होतील. कन्या राशीच्या जोडीदाराचे नाव काय आहे? वृषभ, मकर, कर्क या राशीचे लोक हे कन्या राशीसाठी आदर्श जीवनसाथीदार मानले जातात. या राशी कन्या राशीच्या संतुलित स्वभावाशी जुळतात. वृषभ आणि मकर राशीची संगत प्रगतीत मदत करेल. कर्क राशीचा भावनिक स्वभाव कन्या राशीसाठी आनंददायी आहे. भक्त हो, कृपया कमेंटमध्ये तुमच्या जीवनसाथीची राशीही लिहा. मी तुम्हाला नक्कीच उत्तर देईन. कन्या राशीच्या लोकांनी काय परिधान करावे? कन्या राशीच्या लोकांनी पन्ना म्हणजे पन्ना हे रत्न परिधान करावे. हे रत्न या राशीचा शासक ग्रह असलेल्या बुध ग्रहाला मजबूत करते. पन्ना धारण करून मानसिक शांती, स्मरणशक्ती आणि शक्ती, आर्थिक प्रगती सुधारते. हिरवे कपडे परिधान केल्यानेही सकारात्मकता येते, सकारात्मकता वाढते. कन्या राशीच्या लोकांनी कोणती बांगडी घालावी? कन्या राशीच्या लोकांनी चांदीची बांगडी घालावी, कारण चांदी ही मानसिक शांती आणि भावनिक संतुलन प्रदान करते. हे बुध ग्रह संतुलित करते आणि नकारात्मक ऊर्जेपासून नेहमी संरक्षण करते. कडा धारण करण्यास शुभ दिवस बुधवार असून तो करण्यापूर्वी गणेशाची पूजा करा. भक्त हो, तुम्ही चांदीचे ब्रेसलेट घालता की नाही कृपया कमेंटमध्ये नक्की सांगा. कन्या राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे वाहन खरेदी करावे? कन्या राशीसाठी हिरवा, पांढरा आणि राखाडी रंगाची वाहने शुभ आहेत. हिरवा रंग बुध ग्रहाशी संबंधित आहे, जो या राशीसाठी भाग्यवान आहे. पांढरा रंग शांतता आणि संतुलनाचे प्रतीक आहे. राखाडी रंग हा स्थिरता दर्शवतो. वाहन खरेदीसाठी बुधवार आणि शुक्रवार हे दोन दिवस शुभ आहेत. भक्त हो, तुमच्या वाहनाचा रंग काय आहे कृपया मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कन्या राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावेत? या राशीतील लोकांसाठी मासे किंवा कासव पाळणे शुभ असते. मासे हे स्वातंत्र्य आणि तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे प्रतीक आहे, जे कन्याच्या स्वभावाशी जुळते. कासव हे दीर्घायुष्य आणि स्थिरतेचे प्रतीक आहे, जे मानसिक शांती प्रदान करते. तुम्ही कोणता प्राणी पाळला आहे कृपया आम्हाला कळवा. कन्या राशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न कोणते? कन्या राशीसाठी भाग्यवान रत्न म्हणजे पन्ना. पन्ना एमराल्ड हे शुभ ग्रहाशी संबंधित आहे, जे बुद्धिमत्ता आणि संप्रेषण कौशल्य वाढवते. हे परिधान केल्याने हे करिअर, शिक्षण आणि आर्थिक बाबतीत फायदेशीर आहे. बुधवारी पन्ना घाला आणि जो सोन्याचा किंवा चांदीच्या अंगठीत घाला.
यामुळे तुमची निर्णय क्षमता अचूक ठरते आणि तुमच्यावर येणारं एखादं मोठं संकट असेल तर तेही टळून जाते. कन्या राशीच्या लोकांनी कोणते सोनं घालावे? कन्या राशीच्या लोकांनी सोन्याच्या अंगठी किंवा साखळी घाला. सोने सूर्य आणि बुध ग्रहाचा प्रभाव मजबूत करते. ते परिधान केल्याने करिअरची प्रगती आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढते. बुधवार आणि रविवारी सोन्याचे दागिने. रविवारी सोन्याचे दागिने शुभ मानले जाते. भक्त हो, तुम्ही सोन्याच्या वस्तू घालता की नाही? कन्या राशीचे लोक चांदीच्या साखळ्या घालू शकतात का? होय, कन्या राशीचे लोक चांदीची साखळी घालू शकतात. चांदी मानसिक शांती आणि भावनिक संतुलन प्रदान करते. ते नियमित धारण केल्याने बुध ग्रहाचा सकारात्मक प्रभाव वाढतो. चांदीची साखळी घालण्यासाठी सर्वात शुभ दिवस बुधवार आहे. भक्त हो, तुम्ही कोणते चांदीचे दागिने घातले आहेत? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. कन्या राशीच्या लोकांनी कोणते दान करावे? कन्या राशीच्या लोकांनी बुधाशी संबंधित वस्तू जसे की कांस्य, हिरवे वस्त्र, तूप, पैसा, पन्ना, सोने, शंख आणि फळे दान करणे किंवा बुध ग्रहाला प्रसन्न करणे. चांगली बुधवारी गरिबांना अन्न आणि ज्ञानाशी संबंधित वस्तू दान करणे विशेष शुभ असते. भक्त हो, आजपर्यंत तुम्ही काय दान केले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कन्या राशीच्या लोकांनी कोणते दान करू नये? कन्या राशीच्या लोकांनी लाल वस्त्र, मांस आणि मद्य दान करू नये. या गोष्टी त्यांचा अधिपती बुध ग्रह कमकुवत करतात. अशा दानांमुळे त्यांना त्यांच्या जीवनात तणाव आणि अडथळ्यांना सामोरे जाऊ लागू शकते. भक्त हो, अशी चूक कधीच करू नका. कन्या राशीच्या लोकांनी कोणती जपमाळ घालावी? कन्या राशीच्या लोकांनी स्फटिक किंवा बुध ग्रहाची जपमाळ घालावी. यामुळे बुध ग्रह मजबूत होतो आणि मानसिक शांती मिळते. बुधवारी गणपतीच्या मंत्रांचा जप करताना ही जपमाळ धारण करा. भक्त हो, तुम्ही कोणती माळा घालता किंवा नाही कृपया कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण इच्छित असल्यास आपण पन्नाहार देखील घालू शकता. कन्या राशीच्या लोकांनी कोणता व्रत पाळावं? कन्या राशीच्या लोकांनी बुधवार किंवा शुक्रवारी उपवास करावा. या दिवशी गणेशाची पूजा करून हिरवे वस्त्र परिधान करावे. व्रत ठेवल्याने आरोग्य, शिक्षण आणि करिअरमध्ये यश मिळते. यामुळे बुध ग्रह खूप बलवान होतो. कन्या राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा? कन्या राशीच्या लोकांनी चारमुखी रुद्राक्ष धारण करावा. हे बुधग्रह संतुलित करते आणि संवाद कौशल्य वाढवते. ते परिधान केल्याने करिअर आणि शिक्षण सुधारते. बुधवारी धारण करणे शुभ मानले जाते. श्री गणेशाच्या मंत्राचा जप केव्हाही जेव्हा तो धारण करतो. कन्या राशीच्या लोकांसाठी श्री गणेशाचा मंत्र जप जेव्हा तुम्ही धारण कराल तेव्हा करायचा आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी कोणता रंग शुभ आहे? कन्या राशीच्या लोकांसाठी हिरवा आणि पांढरा हे दोनही रंग सर्वात भाग्यवान मानले जातात.
हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतीक आहे, जो या राशीचा स्वामी आहे. पांढरा रंग शांतता, शुद्धता आणि समतोलता यांचे प्रतीक करतो. घराच्या सजावटीमध्ये या रंगाचा वापर केल्याने सकारात्मक ऊर्जाही कायम राहते. बुधवार आणि शुक्रवारी या रंगाचे विशेष महत्त्व आहे. कन्या राशीच्या लोकांनी हातात काय घालावे? कन्या राशीच्या लोकांनी हातात पन्ना, रत्न असलेली चांदीची बांगडी किंवा अंगठी धारण केल्याने मानसिक शांती आणि सकारात्मकता येते. कन्या राशीचा भाग्यांक अंक आहे 6, कारण 6 अंक बुध ग्रहाशी निगडीत आहे आणि बुध ग्रह हा कन्या राशीचा कारक आहे. त्यामुळे कुठलीही गोष्ट करत असताना 6 अंकाचा जप करा. काही खरेदी करत असताना 6 अंकात येईल अशीच गोष्ट खरेदी करा. कुठेही लकी अंक वापरायचा असेल तर अशा वेळीही 6 हा अंकच वापरा, कारण 6 हा अंक कन्या राशीसाठी भाग्यांक असणार आहे.